जय बोलो महावीर भगवान की जय. HND आमच्या हक्काची, HND आमच्या हक्काची, HND आमच्या हक्काची. महावीर भगवान की, अहिंसा परमो धर्म की.
समाजाच्या सोबत फार मोठा विश्वासघात झालेला आहे. सेठ हिराचंद नेमीचंद दिगंबर जैन बोर्डिंग, श्री सेठ हिराचंदजी नेमीचंदजी यांनी 3 एकर जागा पुणे येथील समाजासाठी हॉस्टेलसाठी दान स्वरूपामध्ये दिली. जवळजवळ 60 ते 70 वर्षापासून कित्येक ग्रामीण भागातील विद्यार्थी तिथं शिकून वेगवेगळ्या पदावर आज कार्यरत आहेत. ही समाजासाठी फार मोठी देण त्यांनी दिलेली आहे आणि तिथं जी ट्रस्ट मंडळी बसलेली आहे त्यांनी समाजासोबत विश्वासघात करून, चुकीचे निर्णय घेऊन, चुकीचे कागदपत्र तयार करून, चुकीची माहिती प्रस्तुत करून, बिल्डरच्या सोबत हातमिळवणी करून त्या जागेचा विक्रीचा व्यवहार केलेला आहे. आता इतक्या मोठ्या जागेची विक्रीचा व्यवहार करताना चॅरिटी कमिशनर मुंबई यांनी एका दिवसातच कशी परवानगी दिली? साध्या साध्या आपण जालन्या जशा स्थानावर पाहतो की आपल्याला चॅरिटी कमिशनर ऑफिसमध्ये चेंज रिपोर्ट जर सबमिट करायचा तर तो चेंज रिपोर्ट मंजूर व्हायला एक एक वर्ष, दीड दीड वर्ष, दोन दोन वर्ष लागतात. 2000 ते 3000 कोटीची इतकी मोठी मालमत्ता आणि तिचा विक्रीच्या व्यवहाराची परवानगी एका दिवसातच चॅरिटी कमिशनर कसं काय देतो? चॅरिटी कमिशनरला दुसरे कामधंदे नाही आहेत का? यामध्ये फार मोठा राजकीय व्यक्ती छुपलेला आहे. आम्ही त्याला छुपा रुस्तम म्हणू. अशा ह्या छुपा रुस्तममुळं हा व्यवहार झालेला आहे आणि समाजाच्या सोबत फार मोठा विश्वासघात झालेला आहे. हा विक्री व्यवहार त्वरित रद्द झाला पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी यामध्ये चुकीचे कागदपत्र प्रस्तुत करून, चुकीची माहिती देऊन हा विक्री व्यवहार पार पाडलेला आहे, त्यांच्या सर्वांच्यावर कार्यवाही झालेली पाहिजे. जी ट्रस्ट मंडळी आहे त्यांनी तिथं जे 1008 भगवान महावीर भगवंताचं जे जिनालय आहे त्याची वस्तुस्थिती शेड्यूलवर पण घेतलेली नाही. ही फार मोठी त्यांची चूक आहे. त्यांची याच्यामध्ये हात मिळवणी आहे. तसेच तिथलचे जे बांधकाम आहे, जे इमारत जीर्ण झालेली आहे असं ते म्हणतात, ते बांधकाम दगडी स्वरूपाचं आहे. दगडी बांधकामाची जवळजवळ 200 ते 300 वर्षाची आयुष्य असतं. अशा पद्धतीत तिथं आता आजही तुम्ही बघितलं तर ती इमारत एकदम चांगल्या परिस्थितीत आहे. चुकीचे कागदपत्र प्रस्तुत करून हा विक्री व्यवहार झालेला आहे, तो त्वरित रद्द झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. अजित छाबडा, अध्यक्ष, दिगंबर जैन समाज जालना, तसेच सकल जैन समाज कार्याध्यक्ष जालना.